पूर्ववैमनस्यातून एका तरुणासह तिघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण, विश्रामबाग पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. सांगली मिरज रस्त्यावरील वानलेसवाडी येथे बंद पडलेल्या इमारतीसमोर पूर्ववैमनस्यातून एका तरुणासह तिघांना लाथाबुक्क्यांसह हातातील कडा आणि कुऱ्हाडीने मारहाण करून गंभीर जखमी केलं. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रसंगी जखमी अनुष शामफेल भिसे, वय वर्ष 21, राहणार वानलेसवाडी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या आरुष राजाराम कांबळे याच्यासह चौघांवर गुन्हा दाखल केला आहे.
पोलिसांनी सांगितले की जखमी अनुष भिसे हा आपल्या कुटुंबियांसह वालनेसवाडी परिसरात राहतो. दुपारी एका प्रार्थना स्थळासमोर भिसे हा थांबला होता. यावेळी संशयित चौघेजण त्या ठिकाणी आले. संशयित आरुष कांबळे याने गेल्या वर्षी झालेल्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून तसेच खेळत असलेल्या मुलांना का मारत आहात असे विचारल्याने राग मनात धरून भिसे याचा मामेभाऊ तेजस गायकवाड याला हातातील कड्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. इतर तीन अनोळखी मुलांनी तेजस याला खाली पाडून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. घडलेल्या या प्रकाराबाबत जाब विचारण्यासाठी भिसे आणि भाऊजी अविनाश लोखंडे हे गेले असता त्यांना हातातील कुऱ्हाडीने मारून गंभीर जखमी केलं. घडलेल्या या घटनेनंतर जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेतली होती. या प्रकरणी जखमी भिसे याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रात्री उशिरापर्यंत अटक करण्यात आली नव्हती. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.